जिल्ह्याला, मित्राला गप बसायचं नाही. सगळ्यांनी सोशल मीडिया चालवायची फुल, कारण आपल्याला ही लढाई जिंकायची आपल्याला, आता सोडायचं नाही. त्या संतोष भैया देशमुखांचा मॅटर बी जिंकायचं आणि आरक्षण पण जिंकवायचं. हा, कोण आडा पडतो काय करतो ना त्याचा बापच व्हायचा या बारीनं. आता मागं सारखायचं नाही कोणाला. पावणे दोन वर्ष झालं लढत होतो आपण, एक दोन दिवस नाही. आता सगळ्या मराठ्यांनी आपल्याला नाव ठेवत होते की नाही माकडं काही, ते पाय चाटणारे काही राजकारणाचे कुणी नाही म्हणे, मागं कोण नाही पुढं. बघतोय डोळ्यात जाते इकडे येऊन मराठी कशा तात्यांच्या जनसागर उसळला इथं. आता इथून पुढं ताकद लावायची सारखी. तुम्ही तर आता थोबाडच हाणलंय, जे नाव ठेवतो ते ना त्यांचं तोंडच हाणलंय तुम्ही, आता काय ठेवलंच नाही त्याचं. पहिल्या दिवशी मराठी इतके कवाच येत नाही, कवाच. दोन तीन दिवसांनी मी वाकडा तिकडं झालं यायचे फार. आज पहिल्याच दिवशी इतके जनसागर आला की तिथं आपले पार्किंग फुल झाली म्हणून निरोप आला माझ्याकडे. याला म्हणतात मराठी. खरंच या समाजापुढं नतमस्तकच व्हावं लागतं. मला अपमानित केलं, माझ्या समाजाला अपमानित केलं, मला उघडं पाडायचा प्रयत्न केला, एकटा पाडायचा प्रयत्न केला की मराठी खवळून उठलेच. राग यायचे ना मी मी मागं राहतच नाही, मी आगेचे सगळ्याचे जिरे तुम्ही तुम्ही फक्त असे ताकद लावी जा एकजुटीची. त्या संतोष भैयाच्या मॅटर मध्ये सुद्धा सगळे जेलात घालायचे, यांचे जिरायचे सगळ्याचे. आणि आपला आरक्षणाचा विषय सुद्धा मार्गी लावायचा आहे. ध्यानात ठेवा, आपल्याला आरक्षण मिळालंय. एक एक पोरगा आपला नोकरीला लागा लागलाय. आता ज्या ज्या गावात आरक्षण मिळालं त्या त्या गावातला एक एक पोरगा नोकरीला लागा लागले. चार पाच वर्षांना आपली प्रगती दिसणार आहे खरी. आपली प्रगती एकाएकी दिसणार नाही, खाल्ल्या खाल्ल्यास ताकद येणार नाही, एवढी प्रगती होणार आहे. आपल्या समाजाचा पोरं पोरी अधिकारी होऊन जातले सुधारणार आहे. अशीच एकजूट दाखवता तुम्ही. पहिल्या दिवशीच इंडिकेटर लावले सरकारचे, पहिल्या दिवशी कार्यक्रम दाखवलाय तुम्ही. अशीच ताकद कायम ही आंदोलन जवळ सुरू आहे ना, पुरी ताकद लावायची. आता इथून गेले तसं तर जाऊच नका, पण जायचं समजा गेले तर इथून गेल्या गेल्या पुढं गाव इमानदारीनं जागा करायचं.
घराघरातल्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. पक्ष कोणचा असू द्या, सत्तेत असू द्या, नाही विरोधात असू द्या, पाय पडू पडू सांगायचं, एकजुटीने हे आंदोलन जिंकायचं. सारखं आंतरवालीकडे गावाची गावं निघाले पाहिजे. इथून गेलं की सांगायचं एकजूट राहा, नसता लय संकट आहे बरं का आपल्या जातीवर, जे विसरू नका मग कुणीच, भयंकर संकट आहे. आणि मी आहे ना तवर तुमच्या केसाला धक्का लागून देत नाही कोणाला, तुम्ही घाबरायचं काम नाही कोणाला. फक्त असं एकजुटीनं सगळे गावाची गावं उठवायचं, पुरं राज्य ढवळून काढा, पुऱ्या राज्यातले लोक आंतरवालीत फुल ताकद लावायची. कुणी आपल्या जातीला हिनून बोलत आहेत, कुणी कुणी हे एक नाही राहिले, यांचा माग कोण नाही, आमका नाही, त्याचं थोबाडच बंद केलं आता मराठी बोलायचं कामच नाही ठेवलं त्याला. कारण ह्या पैशाचे असते आता पैसे खात असते आणि बहुतेक पायाचा किती हमेशा राजकारणी लोकांचे, यांना आपण गरीब मोठे झाले देखत नाही. या आपल्या गरीबाची कोणीच एकजूट होऊ शकत नाही, कोणाचाच बाप हा, कसली अवलाद येऊ दे, आपल्या मराठ्यांची एकजूट पुढे टिकतच नाही आणि आपण टिकूनच देत नाही त्यांना. आपल्याला हे प्रश्न पुरे मागे काढायचे. सगळ्यांनी सोशल मीडिया फुल चाली द्यायची, फुल ते बी, आणि गावाचे गाव जागे करायचे. पुरे गाव आंतरवालीकडे रोज आले पाहिजे, रोज. इतकं ताकदीनं सगळ्यांनी काम करा. कारण मी तर का घेत नाही आता मरूस तर, आता घ्यायचंच, आता सोडायचं नाही. आता आपल्याला देणारा कोण आहे कोण नाही उघडा पडणार. आता खरी मजा येणार आहे. पहिले ढकला ढकली होती, हेव देत नाही तेव देत नाही, आम्ही आडं पडत नाही. आता सगळं चित्र क्लिअर आहे, सगळं दिसणार आहे. आपण आता फडणवीसला काही बोललोत का? बोलणार बी नाही. आता आपल्याला कळलं आपला मारेकरी कोण आहे, आपल्या जातीचा कोण वाटोळा करतो, विरोधक करतो का सत्ताधारी करतो, कोण जळतोय आपल्या जातीवर, कोण आपले लेकरं मोठे होऊ देत नाही, खरंच आरक्षण कोण देत नाही, मग आपण कशामुळे विरोध करतो? मग यांना भाजपातले मराठे सुद्धा भाकर खाऊन देणार नाही नीट. यांनी जर आता आपल्या मागण्या मान्य नाही केल्या, कारण ते झाले मोठे, आता त्यांना सत्ता मिळाली, आमदार झाले, मंत्री झाले, आता आपले लेकर मोठे कोणी करायचे? आता देणार का नाही, दोनच प्रश्न आहेत. नाही दिलं तर तो मराठा विरोधी, दिलं तर हे मराठे तुला डोक्यावर घेऊन नाचणार. त्याच्यामुळे आपण सगळे सावध व्हा. आता ताकदीने इकडे मला आजची उद्या दिवसच बोलता येणार आहे, मला बोलता नाही येणार, तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणून सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे ही लढाई जिंकण्याची. गाफील राहू नका. काम होतं, पाहुण्याचं लग्नच होतं आणि तिकडंच गेलो, इथं आयुष्याच्या लेकराचं वाटलं होतं आपल्या जातीचं. एक एक पोरग नोकरीत चाललं, एक एक पोरगी नोकरीत चालली. शाने व्हा, ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते प्रगतीकडे गेले.
आपलं आरक्षण आपल्याला मिळून घ्या. पावणे दोन वर्ष झाला आपण लढतोय. घर ना घर जागा करा. इथं जागा मिळल नाही मिळल. आता ह्यो मंडप कमी पाडा म्हणून त्यो टाकला, आता त्यो कमी पाडा आणखीन टाकू. आता काय करता? हा, ढिलं पडायचं नाही. तुम्हाला ऑपरेशनला बसायचं बसा, नाही तर बसू नका. मी एकटा खंबीर आहे. फक्त तुम्ही अशी साथ द्या. या आजी दिली ना, असं थोबाड हाणलंय तुम्ही सरकारचं बी आणि आपल्याला टीका करणाराचं बी. तुम्ही एकजुटीनं मराठी आणखीन बी एकच ते आज सिद्ध केलं. तुम्हाला बसायचं बसा, बसू नका, काय जबरदस्ती नाही, काय नाही, काय नाही. फक्त इकडं आले गेले बसले, दिवस दिवस इथं राहिले, पुन्हा गेले, पुन्हा वापस आले तरी चालतं. ज्यांना नाही बसायचं त्याची सगळी व्यवस्था आहे ना. रेटून खायचं तिकडं, पाडा तिकडंच, पण इकडे वेदना नाही, तिकडेच पडशील असं नाही. आता तुटून राहायचं, होऊन जाऊन दे. आता मराठ्याला छेडलंय, चॅलेंज केलंय, अपमानित केलंय, मराठ्याला हिनीलंय, आपलं खुन्नशीनं बोलत आहेत आपल्याला. आपणच दाखवू ना एकजुटीतून आपली किती ताकद आहे. सगळी व्यवस्था आहे. नसतं या तरी गावाकडून डबे आणि जा, इथं जे जागा मिळेल तिथं खाल्लं की पण तुटक खा तिकडं. भाजीचं वास आल्यावर मला भूक लागते. इकडं खाऊ नका, इकडे येऊन सांगू नका तो काय भाजी खाल्ली. इथे येऊन सांगायचे मला लय भाजी खास होती ती, मला काय सांगू तू. ही एकजूट कायम ठेवा तुम्ही. मराठा आनंदी करायचा, सुखी करायचा, ध्यानात राहू द्या. आपल्या हाताने आपली जात मरून द्यायची नाही. लय दिवसांना आपला समाज एक आला. मी इमानदारीनं काम करतोय, करतोय की नाही? कुठंच नाही. काय ते करू नका. कोणाचा बाप येऊ दे, ते पैसे त्यातले दिले टाक म्हणा तिकडे, गरज नाही पैसे पादाचे. आपला आपल्याला आरक्षण पाहिजे. आपल्याला आपली जात सुखी करायची. कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा बी जायचं नाही, कोणाला भ्यायचं बी नाही. हा, काय यांच्या बापाचा महाराष्ट्र नाही कोणाला भ्यायला भ्यायला. अन्याय करतात हमेशा आपल्याला. आता आरक्षण जिंकायचं म्हणजे जिंकायचं, ही लढाई जिंकायची. पुन्हा एकदा सगळे काम धंदे सोडून ताकद सगळ्यांना लावा. इथून गेलं की तुमचं काम आहे आता पुरं गाव जागा करायची. करणार ना? हा, तुटून पडायचं, लाजायचं नाही, भेजायचं नाही. श्रीमंत मराठा, गरीब सगळे, नोकरदार, व्यावसायिक, सगळ्या मराठ्यांना सांगायचं तुम्ही सहभागी व्हा, आपली जात एकजूट पाहिजे. महिला त्या सगळ्या महिलांना सुद्धा महिला जागा करी जा. आता कामाला लागायचं सगळ्यांनी. इथून गेलं की लगेच गाव जागा करायचं, शेजारचं गाव निघा अंतरवालीला म्हणायचं उद्या सकाळी तुम्ही. हा, परा दिवशी तेरा दिवशी नाही, आज आलेले त्यांनी सांगायचं उद्या गावाला निघा. उद्या आलेले सांगायचं चला तुम्ही परवा दिवशी निघा. पुरा महाराष्ट्र अंतरवालीत पुन्हा एकदा ताकद दाखवायची, पुन्हा एकदा हा, एवढी ताकद लावायची. जाऊच नका तुम्ही गावाकडे, पण गेले तर, नाही तर लगेच जा म्हणलं तुम्ही म्हणता उचल गेलो आपलं चल आणि जमलं मग हो ते मग मी पडेल तर तुम्ही पडेल.
यांचं पाडू नाही तर आपण तरी कोण? यांना सुट्टी नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय. तुम्हाला पुढं पुढं केल्यावर कळेल किती कठोर आंदोलन होणार आहे. हो द्या, जातीसाठी काय होत नाही. त्या एवढं काय होतं, नुसते ताकद वाढायची, वजन वाढवायचं, पैसे वाढवायचे. जात मोठी करायची, जात नाही वाढायची, जात मोठी करायची, योगदान द्यायचं कणाकण, काय होत नाही, काय काम नाही पुढं. सात आठ दिवसांनी काय काम नाही पुढं. आपली जात मोठी झाली ना, आपली जात एवढी इमानदार आहे, सगळे देशाचे राज्याच्या संकट स्वतः अंगावर घेते आपली जात. ही जात कधीच तुमचं योगदान विसरणार नाही, कधीच. आपल्या समाजाला आपण बाप मानायचं, आपल्या मायबाप मानायचं, आपल्या समाजाला आपण, आपल्या समाजाला आपण देव मानायचं, देव. आणि ती प्रतिष्ठा, ती इज्जत ठेवूनच समाजाचं काम करायचं आपण. समाजाला डाग लागन असं एक बी पाऊल आपण कुणीच उचलायचं नाही, कुणीच. आपलं कोणी काही करीत नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे आपण एकटे पन्नास पंचावन्न टक्के येतं, काहीच करू शकत नाही, फक्त आपण मनावर घेत नाही. नको वाटत चांगली दमानी, नाही तर चिमूट भरायचे काही काही टोळ्यान टुळ्यान ते माकडं तुमचे उगाच टोळ्याच आहेत एवढं एवढले, काहीच नाही. त्याला तर दवाखान्यातच ठेवलंय. आणि रोज एक तपाशी देत, काय तपाशी देत त्याचं पाठाडा पाय एक दिवस तपाशी देत, हात एक दिवस तपाशी देत, केस एक दिवस तपाशी देत, नाक तपाशी देत. अरे नट ठोका ना त्याच्या इकडून तिकडून जरा, काही दुखत नाही भकत नाही, नाटक आहे, सुटत नाही भाऊ, काळजी करू नको. सुटला ना, सुटला, सरकार गेलं, हा सरकार गेलं, सुटला की सरकार गेलं. हा उलट तो बी येणार आहे आता, टोळे चालिणारा. हा चालक मुकादम, मेन मुकादम सुद्धा मध्ये येणार आहे. कस काय येत नाही, मारता का गरीबाचे लेकरं? अरे आपण फक्त मनावर घेत नाही. ती बुळबुळ आहे, थोड्या दिवसाची बुळबुळ आहे. आपण मराठी दमदार आहेत, संयमी आहेत, पेटत नाही. तर एकदा चेतले हाडकच मोकळे करते, आम्ही हळद सुद्धा लावायचं काम नाही ठेवत मग. पण आपण ते भानगडीत पडत नाही. त्यांना राज्य आपलं आहे, आपल्याला शांत ठेवायचं, त्यांना करून द्या बुळबुळ, सगळे बुळबुळ संपणार आहे थोड्या दिवसात. टोळकं टाळकं सगळं संपू. आपली जात मोठी कशी करता येईल आपल्याला याच्यावर जास्त फोकस करू. आपले लेकरं मोठे झाले, आपली जात मोठी झाली, मागं वळून बघायचं आपल्याला गरज नाही पडणार. मागं वळून बघायची गरजच नाही. लेकरं सोन्यासारखे आहेत, आपले डेव्हलप झाले.
जात मोठी झाली, प्रगतीकडे चालली, काय पाहिजे आज विचारून बघा तुम्ही, किंवा तुम्ही जर इथं कुणी असताल तर ज्या गावात नोंदी सापडल्यात एक का होईना पोरगं लागलंय, एक का होईना, असे राज्यातल्या जर मराठ्यांना आरक्षण मिळालं सगळ्या तर पाच वर्षात तुम्हाला एकाएकी प्रगती दिसणार नाही. पाच वर्षाने बघा, हात धरणार नाही मराठ्याचा कोणी हात, एवढी स्ट्रॉंग जात होणार आपण. तिच्यासाठी आपल्याला जळावं लागेल, रक्त जळावं लागेल, आपल्याला धोका पत्करावं लागेल, आपल्यावर खोटे केसेस करतील ते, ते घ्यावं लागत्या. आपल्याला आपण जर जातीसाठी भोगलं तर आपली पुढची पिढी सुखी होणार. आपल्याला पुढच्यासाठी सुखी करायचंय, त्याला बलाढ्य बी करायचंय, ताकदवर बी बनवायचंय, पैशावर बनवायचंय, पण कष्टातून, कष्ट करून. चोट्ट्या तट्ट्या यांच्यासारखं नाही, हे चोट्टे तट्टे नाही, असे नाही, ते चोऱ्या करणारे पैदाशी नाही, त्याच्यासारखं नाही, त्या टोळीसारखं नाही बघायचं आपल्याला. कष्टाने मोठं होणारी जात आहे आपण, कष्टाने मोठं व्हायचं. नोकऱ्या व्यवसाय करायचे, दारू सोडायच्या, दारू सोडल्या का बऱ्याच जणांनी? अहो व्हायला दारूचा विषय काढा, गोपन झाला बा सगळं. तेवढं एक करा फक्त, दारू पटकून बंद करा, मग मला धाक राहत नाही ना. तुम्ही दारू सोडली तुम्ही लय निभारे, आपलं आपले बी लय ताकद आहे पोर आहेत, दोन दोन तीन तीन जणांचं काय हे करायला गेले. पण दारू सोडा, दारू वरगड वरगडी होती, दारू बंद करून टाका आणि बांध फोडायचे बंद करा. आपला हात धरत नाही कोणी. आपण असे रस्त्याने चालायला लागलं तरी बऱ्याच जणांना संडास लागत, नुसत्या रस्त्याने चालायला लागले. फक्त एकजूट कायम ठेवा. संकट आलं की परतून लावायला मी आलोच, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं. आणि मी जवळ जिवंत आहे ना तवर तुमच्या केसाला बी धक्का लागू देत नाही एकाच्या बी. कोणत्या पक्षात असू द्या, तुम्ही कुंकडावर राहा, मराठा म्हणून ताबडतोब एका जागी व्हायचं का? भाजपच्या मराठ्याला आरक्षण नाही पाहिजे का? काँग्रेस शिवसेनेच्या सगळ्याच्याच पाहिजे. सामान्य शेतकरी मराठ्याला पाहिजे. मग एकजूट राहायला काय झालं का? शिक्षक मराठ्याला आरक्षण नाही लागत, पोलीस मधल्या मराठ्याला, महसूल मधल्या सगळ्याला लागतं. सगळे एकजूट राहा, आपण एकमेकाला सगळे साथ द्या आणि गावोगाव पिंजून काढा. मी आजची उद्या दिवसच बोलू शकतोय, पुन्हा बोलता नाही आलं तर तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे, लक्षात ठेवा.
ही लढाई पुढं कायम सुरू ठेवायची लढाई जबाबदारी तुमच्या खांद्यावर. गावाची गावं पुरं राज्य इकडं आणायचं. एक एक दिवस सगळा रजा टाका म्हणा, आपण आपल्या पाहुण्याला मित्राला फोन लावा. मुंबई पुण्यापासून पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाडा सगळे धुवून लोक इकडे आले पाहिजे. गरिबाच्या लेकराची लढाई आपल्या गरिबाच्या बाजूला कुणी नाही. कोणालाच वाटत नाही आपलं गरिबाचं लेकरू मोठं व्हावं म्हणून, कोणालाच. प्रत्येकाला वाटतं की आपल्याच इथं सालं धरायला पाहिजे, हे आपलेच झेंडे उचलायला पाहिजेत, पॉम्पलेट चिटकायला पाहिजे. प्रत्येकाला वाटतं, कोणी मोठं करत नाही. ती त्याचंच बघतो, एकदा निवडून आलं की टेंडर कसं मिळेल, माया पोराचं काय, आपलं कोणी विचार करत नाही, त्याला टाइम बी नाही आपलं काम ऐकून घ्यायला. रोज शेकडो प्रश्न आहेत, हे अंतरवाली देतात, हे नेत्याकडे जायला पाहिजे प्रश्न, कारण ते सोडितच नाही. म्हणून आपले गरीब आपल्या लेकरा बाळाचा विचार करा. आणि एखादा नेता जर इकडे जाऊ नका म्हणत असला तर त्याचं नाव मात्र मला सांगा. हळू जर काड्या करीत असला, तो जर काडी करीत असला त्याला असा खोटा ठोकतो, कारण आपल्या नादी लागला ना आपण बाजारात उठितो, तो कुणी बी असू दे मग. त्याच्यामुळे ती काळजी करायची नाही. महाराष्ट्राला कोणता नेता असू द्या, जर आंदोलनाला याला विरोध करत असला, तुम्हाला काही त्रास देत असला ना, तुम्ही त्याचं नाव सांगा. एकदा माग लागलो त्याचा कार्यक्रम त्याला टेकितो म्हणजे टेकितो, मी सोडतच नाही. आपण तुम्ही माझ्या मागं, मी तुमच्या मागं, आपण खंबीर उभं राहायचं एकमेकांच्या मागं. गावची गाव जागे करा. आता इथून गेले सगळे जिल्ह्याचे जिल्हे इकडे आले पाहिजे. माणसं घरी राहून काय करतात? इथं एवढी मोठी आपल्या लेकराच्या आयुष्याची लढाई सुरू आहे. आरक्षण हे पिढ्यांना पारसाठी चार दोन दिवसाचं नाही. एकदा आपल्या लेकराला दिलं की आयुष्य पिढ्यांना पारचं कल्याण झालं. हे गाव हटलं नाही आणखी मार खाऊन, इतक्या चिंदाड्या झालत्या ना, रक्ताच्या थारोळ्यात गाव पडलेलं होतं सगळं. आजही लढत आहे, पावणे दोन वर्ष झालं, सोपं नाही ते. कितीतरी गोळ्या लागल्या, डोके फुटले, हातपाय मोडले. ते किंकाळ्या ऐकावं सुद्धा वाटत नव्हतं. ते जर ध्यानात आलं ना डोकं दुखत, इतकं भयंकर झाड हल्ला होता, तरी गाव लढतं. त्यामुळं सगळ्या मराठ्यांनी काय एक एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस कामं सोडून दिले ना, एखादा माणूस घरी राहिला, बाकी सगळं घरातल्या माणसं इकडं आली, चार दोन दहा वीस माणसं गावात राहिली, पूर्ण गाव इकडं आलं, तर आपली एकजूट राहील ना, आपल्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल. कारण आपल्याला ही लढाई आता ह्या वेळेस जिंकायची, कोण देत नाही ही उघडा पडला पाहिजे याच्यातून. एकजूट राहा. उद्यापासून सगळे आपण आपल्या गावात, तुम्हाला माहिती आहे कोण आले नाही, जे आले नाही त्यांना म्हणायचं तुम्ही जा, हे काम सुरू करा. आणि मोबाईल काढला लगेच आत्ता सगळ्यांनी पोस्ट टाकायचं दिवसातून दोन दोन तीन तीन.
इतकी सोशल मीडिया चालवायची सारखे, त्याच्यावर फोटो आंदोलनाच्या अंतरावलीकडे चला, दुसरं काही दिसलंच नाही पाहिजे मोबाईलवर. कोणत्या मंत्र्याने मोबाईल उघडा की त्याला पहिल्यांदा आंदोलन दिसलं पाहिजे, त्याला टॅग करी जा ना, हा त्याला झोपेतून दिसलं का आपण आंदोलन दिसलं पाहिजे, त्याला उठ लगेच, हा, ते बधीर झालं पाहिजे पागल, त्याला पंधरा दिवसाच्या आत गोळ्या सुरू झाल्या पाहिजे. नुसते मोबाईल चालवायचे, मोबाईल फोन पाहुण्याला लावणे, मित्राला लावणे, पोस्ट टाकणे, आंदोलनाचं प्रचंड प्रसार करा. आपल्या मराठवाड्यातलं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं, विदर्भ खानदेशातलं एकही गाव नाही राहिलं पाहिजे की ते अंतरवालीकडे आलं नाही. इतक्या ताकदीनं सगळे कामाला लागा. आता तुमच्या खांद्यावर जबाबदारी, सगळ्यांनी जोर लावा चांगला. आपल्याला हीच काही करून जिंकायचंय, कोणीच म्हणला नाही पाहिजे. आता तर म्हणायचं कामात नाही राहिलं, तुम्ही उत्तर दिले, आपोआप दिलं, मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, उत्तर द्यायची गरज नाही. काही पाय चाटणारे नेत्याचे लोक म्हणत होते पुन्हा राहिलं, मागं नाही पुढं नाही. मी खरं बोलतो, पहिल्या दिवशी इतके लोक कवाच येत नाही, कवाच येत नाही, खरंच नाही. या मराठ्या पुढं ना खरंच नतमस्तकच व्हावं वाटतं, असे जात कवाच होणार नाही इतकी कट्टर. असं उत्तर दिलं ना जबरदस्त. आणि मी तर इथंच आहे, जाऊ दे मग आता कवा यायचं हो दे. तू संध्याकाळी इथं म्हणल्यावर मी संध्याकाळी इथंच आहे, आता हालतच नाही. म्हणजे आरक्षण घेऊ सर. आता यांना काय होतंय, यांना आपण खपत नाही. सगळ्यात मोठं ही आपण इमानदारीने काम करतो ना, यांना खपत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख नाही यांचं. ही आपण इमानदारीने करतो, आता हे इमानदारीने केलं नाही, यांच्या मागे लोक उभं राहिले, मी काय करू त्याला? ते म्हणतात आमच्याकडे हे सांगा, आता मी कसं काय बळं सांगू, ये ना तर काय व्हायला ते मी कोण सांगणार? तुम्ही प्रामाणिक काम करा समाजासाठी, समाज विसरत नाही मनानेच. मी प्रामाणिक काम करतो, फुटत नाही, इकत नाही, मॅनेज होत नाही, मला पैशाची पदाची गरज नाही. मी फक्त आणि फक्त समाजाला मायबापन देव मानलंय, मरोस तर मी या समाज संघात नाही करणार, आयुष्यभर काम इमानदारीने करणार. हा, आपला सरळ सरळ रूल आहे, काही विषयच नाही राहत त्याच्यात. त्यामुळं तुम्ही उत्तर आपोआप देऊन टाकला, मला द्यायची गरज नाही. काही म्हणत होते, भोकत होते, काही कुत्रे पाय चाटणारे होते, त्यांना उत्तर देऊन टाकलं. मराठी एक आहेत का नाहीत, माया मागं आहेत का नाहीत, एका जागेवर आहेत का नाहीत, तुम्ही आज पहिल्याच दिवशी हे करून टाकलं. फक्त आता इथून पुढची शब्द लक्षात राहू द्या, इथून पुढची जबाबदारी तुमच्या खांद्यावर.
जोपर्यंत हे आंदोलन सुरू आहे तोपर्यंत महाराष्ट्रातला माणूस ना माणूस अंतरवालीत आला पाहिजे. मग तो पाहुणा असन, मित्र असन, व्यावसायिक असन, नोकरदार असन, शेतकरी असन, हर एक माणूस. आणि मी इथून सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आपल्या लेकराला राज्यातल्या न्याय द्यायचा आहे. कामाला महत्त्व कमी द्या, पण आयुष्याच्या लेकराला द्यायसाठी सगळे एकजूट एका जागेवर या. ज्यांना इथं आंदोलन उपोषण करायचं ते करा, ज्यांना नाही करायचं ते इथं बसून राहिलं तरी चालतंय, इथं झोपले तरी चालतंय. हे आंदोलन जिंकेपर्यंत हालायचं नाही. फडणवीसला जर आपल्याला हाणायचं असलं तर हाणून दे, ये मग आला का आला, पण आरक्षणाची लढाई जिंकायची. कोणता डॉक्टर कुठे सलाईन बसलोच आत्ता मी आणि सलाईन कुठून लावतो? हे अशी मुंबई आहे, याच्यामुळे यांना मुंबईला नेत नाही. मग आता वजन मोजलं तुला माहित बी नसेल काय झालं. गाडीवर मोजिलं तर अडतीस किलो भरलं, खाली मोजिल्यावर त्रेपन्न भरलं. आणि समजा जर आता वरचंच नेलं असतं आणि सकाळी मोजिलं असतं तर आत भरलं अडतीस, उद्या सकाळी भरलं असतं त्रेपन्न. ते म्हणले असं दहा किलो वाढ कसं काय करायला, का गोटे खातो का मी? आत्ताच लय लांबचं उदाहरण नाही इथं. त्याला म्हणलं खाली घेऊ बाबा, खाली मोजीला भरलं. म्हणलं आता येणे मला उद्या म्हणलं असता का नाही, काल अडतीस भरलं आज त्रेपन्न कसं काय भरलं, मग वाढ कसं काय कमी व्हायचं. तर इथून पुढं आंदोलनावर जोर द्या. गावाची गावं इकडं आणायचे, काम धंदे कमी, लेकरं महत्वाचे. सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळं गरीब मराठ्यांनी करू नका, त्याला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आता जागाच नाही बसायला उपोषणाला. आता काय तुम्ही बघ, आपलं असं ठरलंय, आपल्याला काय करायचं ते सांगतो. आता इथून पलीकडं जेवढे उपोषण करतात बसायचे, कारण लोक राज्य पुरं येणार आहे, नाही म्हणलं तर येणार आहे. आपली जात लई मायाळू आहे, जात सगळे येणार. इथून पलीकडं बसायचं, भेटायला येणारे लोक इकडून भेटायला येतील सगळ्याला आणि जाते. इथं जागा नाही मिळाली तर आपण इकडं सहा सात एकर त्या वडापाशी केलं, बिनधास्त पडायचं. जातीसाठी कुठून केलं तर काय नसतं, योगदान देणं महत्वाचं आहे जातीसाठी. तुम्ही कुठून देताय यापेक्षा योगदान देणं महत्वाचं आहे. इथं येऊन मग ते महसूलचे लोक, पोलीस लोक, डॉक्टर लोक त्या नोंदण्या करून घेते सगळ्यांचे. आज संध्याकाळपासून आजचे दिवस आता लईच गर्दी आहे. आता काय आजच्या दिवशी करू थोडं कमी झाली की आपण सगळे इकडं राहू, उपोषण करते इथून इकडं. इथं कमी जागा पडली तिकडं पटांगणावर नाही.
वा वा वा, सोलापूर पंढरपूर जिल्ह्यातल्या लोकांचं कौतुक, तुम्ही उपोषणाला आले सगळे. आता असेच येणार आहे सगळे, उद्यापासून वाढते. सव्वीस जानेवारी उद्या झाले का आणखी जागा सांगितले ना आता आता काय सांगितलं, आता काय सांगितलं, इथून पलीकडं नाही मिळालं तिकडं पाच सात एकर गेले, कुसाला पडायचं तिकडे त्या वाडापाशी. सध्या आजचे दिवस काही नाही होणार, जिथं असेल तसं हाणायचं सगळ्यात गप्पा का करता तुम्ही नाही घाले. आजपासून सगळ्याचे जे डॉक्टर पोलीस इथं जर कोणी असले तर उपोषणकर्त्याच्या महसूलचं कोणी असलं तर त्या तहसीलदार साहेबांनी त्यांनी यांच्या सगळ्यांच्या नोंदी घ्या.